मित्रांनो, राम राम. आज बैलपोळा. शेतकऱ्याचा मित्र म्हणून समजला जाणारा शेतकऱ्याचा मित्र तथा साथीदार, त्या साथीदाराला मी एक स्मरण म्हणून, त्यांना एक त्यांची आठवण म्हणून किंवा त्यांचं म्हणणं मी व्यक्त करतो. कंसावर थवा बसतो तुझ्यामुळे, कंसावर थवा बसतो तुझ्यामुळे, तव्यावर भाकर तुझ्यामुळे, तव्यावरली भाकर गर्भवती होते तुझ्यामुळे, तव्यावरची भाकर गर्भवती होते तुझ्यामुळे, मातीत मोती पेरले जातात तिटणीने तुझ्यामुळे. प्रत्येक घरात चूल पेटली जाते, प्रत्येक घरात चूल पेटली जाते तुझ्यामुळे. बाळाला बाळसं येते, बाळाला बाळसं येते तुझ्यामुळे, बाळाला बाळसं येते तुझ्यामुळे. लेकी बाळीला हिरवा चुडा, लेकी बाळीला हिरवा चुडा तुझ्यामुळे, लेकी बाळीला हिरवा चुडा तुझ्यामुळे. शेताला गोंदण, शेताला गोंदण तुझ्यामुळे, शेताला गोंदण तुझ्यामुळे. शहरातील महल, शहरातील महल नटले तुझ्यामुळे, शहरातील महल नटले तुझ्यामुळे. पायाला जोडा तुझ्यामुळे, पायाला जोडा तुझ्यामुळे, अंगाला कापड तुझ्यामुळे, अंगाला कापड तुझ्यामुळे. पोरा पोरीला हळद लागते, पोरा पोरीला हळद लागते तुझ्यामुळे. जगाचं पोट शिवण्याची ताकद तुझ्यामुळे, जगाचं पोट शिवण्याची ताकद तुझ्यामुळे. कणगी गरोदर होते, कणगी गरोदर होते तुझ्यामुळे. लेकी बाळीचं बाळातपण, लेकी बाळीचं बाळातपण सुखात होते, लेकी बाळीचं बाळातपण सुखात होते तुझ्यामुळे, तुझ्यामुळे. जात जात पांढरं चांदण दळते, जात पांढरं चांदण दळते तुझ्यामुळे. भाकरीला भाकरीला पापुडदा तुझ्यामुळे, तुझ्यामुळे. मित्रांनो, सदरची ही कविता.
इकडे इकडे.